नमस्कार मित्रांनो, कसे आहात? कशा आहेत तुमच्या कोंबड्या? आज मी माझ्या सर्व कोंबड्या पिल्लांच्या बाहेर सोडल्या. खूप त्रास देत आहेत, खूप म्हणजे <clears throat> एकमेकांच्या पिल्लांना मारतात आणि एकमेकींसोबत खूप साऱ्या अशा लढाया करतात आणि पिल्लांना पण बघत नाहीत. बघा बघा, हा ब्रीडर, हा कोंबडा हिला मारायला येतो, सर्वच कोंबडींना मारतो पिल्लांच्या आणि पिल्लांच्या अंगावर पाय देतात. पिल्लांना पण <clears throat> लंगडेपणा येतो मग. हे बघा कसे, बघा खूप त्रास देतात. आज तर खूपच त्रास दिला. एक दिवस दोन दिवस देतील, जाऊ द्या, काही हरकत नाही. दोन दिवसात सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल, कारण की त्यांना एकदम अनोळखी अनोळखी सारखं वाटत असेल. बहुतेक पिल्लांच्यामुळे त्या एकमेकीचा राग करतात. दोन तीन दिवसांना त्यांचं सर्व व्यवस्थित होऊन जाईल आणि सर्व कोंबड्या आपापले पिल्लं बरोबर व्यवस्थित चारत जातील आणि भांडतील पण नाही. तर बघा मित्रांनो, हा आपला जो गावठी ब्रीडर आहे, आता हा उंच पुरा उंच पायाचा ब्रीडर आहे आणि आणखीन यामध्ये <clears throat> छोट्या पायाचे ब्रीडर पण असतात गावठीमध्ये, जाडजूड असतात. दोन तीन क्वालिटीचे असे गावरान कोंबडे तुम्हाला बघायला बघायला मिळतात. आता या पिल्लांमध्ये खूप सारे असे कोंबडे आहेत, पिल्ले आहेत जे नर म्हणून आहेत. तर त्यांची पिसं बघा कशी छोटी छोटी आहे त्याच्यात आणि काही पिल्लांची जे पंख आहेत ते पूर्ण मोठे झालेले आहेत आणि काहींचे पंख खूपच छोटे आहेत. एका परी आहेत ते सारखेच, एकाच दिवसाची बॅच आहे ती, म्हणजे आता जवळपास पंधरा पंधरा दिवसाचे, तेरा दिवसाचे झाले असतील. याच्यात पण खूप सारे असे कोंबडे आपल्याला नर मिळतील आणि अलग अलग कलरमध्ये, कारण की आपल्याजवळ कलरफुल ब्रीडर पण होता आणि कलरफुल कोंबड्या पण आहेत. मल्टी कलरमध्ये सर्व पिल्ले कोंबड्या आज या बॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. असं यांना बाहेर खाद्य खायसाठी, त्यांचे पाय मोकळे व्हायसाठी, त्यांचे पंख, त्यांच्या अंगावर ते पिसा वगैरे होतील नाही त्यासाठी त्यांना असं बाहेर सोडलं तर खूप खूप काही आजारांपासून सुटका त्यांची तशीच होऊन जाते. एका जाग्यावर राहू राहू त्यांच्या अंगावर पिसा पण होऊ शकतात.